नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलछडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लॉवर मध्ये तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषी युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात. बोर्डेक्सच्या दहा फुलाच्या गड्डीचा बाजारभाव तीन रुपये ते दहा रुपये बोर्डेक्सची आज मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. गुलछडी बाजारभाव एकशे साठ रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो साठ रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो मार्केटमध्ये विकलेली आहे. भाग्यश्री व्हाईट शेवंती साठ रुपये ते नव्वद रुपये प्रति किलो आज भाग्यश्री व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव पौर्णिमा व्हाईट शेवंती सत्तर रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे. पार्सली पाला गड्डी सहा रुपये ते सात रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. ॲस्टर बाजारभाव सत्तर रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे. कलकत्ता झेंडू वीस रुपये ते तीस रुपये प्रति किलो. पिवळा झेंडू दहा रुपये ते पंचवीस रुपये प्रति किलो. लाल झेंडू मोठा वीस रुपये ते तीस रुपये प्रति किलो आज झेंडूची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. गुलाबगड्डी बारा फुलांची सोपिया तीन रुपये ते दहा रुपये प्रति गड्डी आज सोप्याची पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच दहा रुपये ते तीस रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे. कापरी बाजारभाव दहा रुपये ते तीस रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे. जरबेरा पाच रुपये ते दहा रुपये प्रतिबंच. कार्नेशन चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रतिबंच. गुलछडी काडी डबलची पन्नास रुपये ते साठ रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी मार्केटमध्ये विकलेली आहे. पिंक डीझी पाच रुपये ते दहा रुपये प्रतिबंच. कामिनी आठ रुपये ते दहा रुपये प्रतिबंच आज कामिनी मार्केटमध्ये विकलेली आहे. बोर्डेस गुलाब तुकडा तीस रुपये ते पन्नास रुपये <clears throat> प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे. शोभेवंत सूर्यफूल एकशे वीस रुपये ते एकशे साठ रुपये प्रतिबंच आज शोभेवंत सूर्यफुलाची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे.
सोनचाफा बाजारभाव दहा रुपये ते वीस रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे. जिप्सोफिला वीस रुपये ते तीस रुपये प्रतिबंच आज जिप्सोफिलाचे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. लिली बंडल पाच रुपये ते सहा रुपये प्रतिबंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेला आहे. बिजली बाजारभाव तीस रुपये ते पंचेचाळीस रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव सेंट व्हाईट साठ रुपये ते नव्वद रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईटची गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. स्टॅटस बंच चार रुपये ते पाच रुपये प्रति बंच आज स्टॅटस मार्केटमध्ये विकलेला आहे. गुलछडी काडी सिंगलची पंधरा रुपये ते वीस रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी सिंगलची मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. पौर्णिमा येलो शेवंती ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. कलर गुलाब वीस फुलांचा बंच दहा रुपये ते तीस रुपये प्रति बंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे. गोल्डन डीजी चार रुपये ते पाच रुपये प्रति बंच आज गोल्डन डीजी मार्केटमध्ये विकलेली आहे. कागडा बाजारभाव पन्नास रुपये ते साठ रुपये प्रति शंभर ग्रॅम पाऊच कागड्याचा आज पुणे गुलटेकडीमध्ये विकलेला आहे. धन्यवाद.